जळगाव शहरात मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी गणरायाची विसर्जन मिरवणूक पार पडणार असून रस्त्यावर शहरात फार मोठे खड्डे पडलेले आहे. मात्र हे खड्डे थातूर मातूर पद्धतीने बुजवण्यात येत असल्याने आज विद्या इंग्लिश मीडियम स्कूल येथे माजी महापौर जयश्री महाजन यांनी हे खड्डे बुजवण्याचे काम बंद पाडलेले आहे. महानगरपालिकेच्या त्यांनी या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली आहे. महानगरपालिकेतर्फे थातूर मातूर पद्धतीने खड्डे बुजवण्याचे काम सुरू आहे. याबद्दल आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता माजी महापौर जयश्री महाजन यांनी महानगरपालिकेच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली आहे. गणपती बाप्पा त्यांना चांगले रस्ते बनवण्याची सद्बुद्धी देवो असंही या ठिकाणी माजी महापौर जयश्री महाजन म्हटले आहे. नेमके या संदर्भात माजी महापौर जयश्री महाजन काय बोलल्यात ते जाणून घेऊयात.
ताई, काय सांगणार, गणपती विसर्जन मार्गावरती अ, मातीवरती डांबर टाकून रस्त्याची डागडुजी करण्यात आलेली आहे.
गणेश विसर्जनाच्या मार्गावरती ज्या ठिकाणी खड्डे आहेत त्या ठिकाणी महापालिकेतर्फे ते खड्डे बुजवण्याचं कामकाज सुरू आहे. या ठिकाणी विंध्या इंग्लिश मीडियम स्कूलच्या समोरचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची खड्ड्यातली माती साफ न करता, वाळू साफ न करता डायरेक्टली तिच्यावर डांबर टाकण्याचं टाकत होते आणि त्यावर खडी गिट्टी टाकत होते. हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी काम थांबवलं आहे. आयुक्त साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे, तर ते या ठिकाणी शहर अभियंता यांना पाठवत आहेत. परंतु या प्रकारचं जर काम होत असेल की फक्त विसर्जनाचा एक दिवस आहे त्याच्यासाठी खड्डे बुजवायचं, मग माणसं माणसांच्या जीवाचं काय? विशेष म्हणजे यातून जे आमचे टी बी हॉस्पिटलला घंटागाड्या असतील किंवा अवजड वाहने ही नेहमी या रस्त्यावरून वापरत असतात. त्यामुळे हा जो रस्ता आहे याची चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे डागडुगी होणं फार गरजेचं आहे. त्याबाबत आयुक्त साहेबांना कळवलेलं आहे.
गणेश विसर्जन एक दिवसावर येऊन ठेपलेलं आहे, तर थातूर पद्धतीने काम चालू आहे का? महापालिकेचा भोंगळ कारभार वाढवला आहे का?
या ठिकाणी तरी प्रथमदर्शनी ज्या वेळेला लक्षात आलं त्या वेळेला असं लक्षात येतं आहे की याच प्रकारे इथे काम चालू आहे की वरच्यावर अगदी थुंकी लावून चिटकवण्यासारखं काम या ठिकाणी सुरू आहे. कोणत्याही प्रकारचा ऑब्झर्वर इथे नाहीये, हे कुठल्याही प्रकारचा महानगरपालिकेचा अधिकारी या ठिकाणी नाहीये. पण मला असं वाटतं या पद्धतीने जर काम होत असेल तर हा जनतेचा पैशाचा अपव्यय होत आहे. त्यामुळे या ठिकाणी महापालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे.
चोरी चोरी
गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या रस्त्यावर पडलेले जे खड्डे आहेत त्यासाठी मी गणपती बाप्पांना विनंती करते, गणपती बाप्पांना एक प्रार्थना करते की आपण यांना सद्बुद्धी देऊ की हे जे रस्ते आहे हे चांगल्या प्रकारे बुजवले गेले पाहिजे. तसेच भविष्यात जे रोड होतील, जे रोडांची कामं चालू आहे ते चांगल्या क्वालिटीचे होतील अशी सद्बुद्धी गण गणराया यांना सगळ्यांना देऊ.